हाय, नमस्कार सगळ्यांना. कटाळली होती होय तू? कोताळली होती मावा आमची, कटाळली होती बरं का बाळ आमचं. काय, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग मन. हा, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चहा पेलात का? तू पेली का चहा? पेली? हा, पेली बर का. तुम्ही पेला का सांगा. हम्म हम्म इकडं आईंचं चाललंय शेवग्याची शेंग करायचं. हे बघा, झाली का?
हम्म.
छान छान अशी शेवग्याची शेंग. तुला वय, तुला घ्यायचं, थांब, तिला घेणार म्हणून तिला तसं होतं या मोबाईल मध्ये. वय, तुला दावायचं ना आजीला, कवा दावायचं तुला आता जाऊन? हम्म? चला तर घेतलं बाळाला पण. तिला जायचंय आजीकडं, तुमच्याकडे जायचंय तिला.
दम ना मला एवढं कालवून टाकू दे.
आई आई करते ते शेवग्याची शेंग. हे बघा, मस्त अशी कशी केली हो आई?
काय नाही, मीठ मसाला टाकलाय आता.
तेलात शेंगा टाकल्या आधी, चांगल्या परतल्या असतील, मीठ टाकून चांगल्या परतल्या. नंतर न मसाला टाकला, हलवल्या, हलवलं हलवलं, हाय ना ग भाऊ?
हम्म.
छान असं हलवून घेतलं. आता शेंगदाण्याचं कूट. मला दम देती होय. काय घे वय आजे, घे की ग, घे की ग आजे.
कालवण करू दे बाळा मला.
पिलूला भाजी टाकली. इकडे भाकरी झाल्यात मस्त अशा. आणि काय नाही, शेंगदाण्याचं कूट टाकून आणि थोडं छान असं हलवते आणि पाणी वतणार. काय बर, तुझंच होती. हा, सगळ्यांनी बाळाचं आमच्या आधी ऐकून घ्या. काय काय तुला मोबाईल मध्ये जायचंय वे? झालं का?
हम्म? तुला नाही तर बोलत ते.
<laughs> तर तिला काय होतंय, पुढचा कॅमेरा त्याच्यामुळे आम्ही तिघे हाय असं दिसतोय ना, म्हणून ती बोलतीये. तर सगळ्यांना म्हण गुड मॉर्निंग, माझ्यासाठी एक लाईक करा, कमेंट करा. तर असू द्या. सकाळ झाली शेवग्याची शेंग. तर म्हणलं सकाळ सकाळ छान असा एक व्हिडिओ होऊन जाऊ द्या. वातावरण वगैरे मस्त. गुड मॉर्निंग सगळ्यांना, सुप्रभात. चला तर आलो आम्ही दोघी बाहेर. घरात काही दमच खाई नाही, नुसतं वळवळ वळवळ, व्हिडिओ पण काढून देना, बोलून पण देना, तीच चाललंय बोलायचं है ना. मधी मधी मधी. हा, येऊ का नगून कुठल्या डब्यात बसू असं काम आहे हिचं. मधी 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 करती. तर असं द्या. अजून बाळाला आंघोळ घालायची, कपडे धुवायचेत, भांडी झाली, स्वयंपाक झालाय. आईने मस्त अशी भाजी केली, भाकरी झाल्या. तर घेतो आवरून आता. आणि बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून छान असा. आणि आमच्या बाळासाठी खरंच लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आम्हाला, आहे ना ग? Bye bye.